संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं साहस घेऊ आणि डोक्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार घेऊन न्यायाने, लोकशाही मार्गाने आम्ही लढूत आणि आमचा अधिकार घेऊ. जय जिजाऊ मित्रांनो, मी दीपक कदम, SMS Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे मराठा समाजाचा OBCमध्ये समावेश करणे खरंच खूप अवघड आहे का? यासाठी आपण 2016मध्ये झालेल्या एका निर्णयाचा विचार करूया. आता राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाने 2016मध्ये महाराष्ट्र, बिहार, मध्य प्रदेश व इतर राज्यामधील 15 जातींना OBCमधून नवीन जातींना OBCमध्ये समावेश केलेला आहे. तसेच 2023मध्ये सुद्धा काही महाराष्ट्रातील सुमारे 10 जातींचा समावेश OBCमध्ये करावा असा प्रस्ताव राज्य मागासवर्ग आयोगाने राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे केलेला आहे. मग एवढं सगळ्या जाती जात असताना फक्त मराठा ही एकच जात OBCमध्ये समाविष्ट करण्यासाठी अडचण काय येत आहे? मराठा आरक्षणाच्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये जर आपण अजून खोलवर गेलो तर आपल्याला असं लक्षात येईल की 14 ऑगस्ट 2018 रोजी भारतीय संसदेमध्ये एक कायदा पास करण्यात आला होता, 102वी घटना दुरुस्ती करून, आणि त्या घटना दुरुस्तीनुसार राज्याचे एखाद्या जातीला OBC प्रवर्गात समाविष्ट करण्याचे किंवा एखाद्या जातीला आरक्षण देण्याचे अधिकार काढून घेण्यात आले होते. कधी? 14 ऑगस्ट 2018 रोजी. आणि देवेंद्र फडणवीस सरकारने 19 नोव्हेंबर 2018 रोजी समाजाला SEBC आरक्षण दिलं आणि त्याच आधारावर 5 मे 2021 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्यीय खंडपीठाने मराठा आरक्षणाचा SEBC कायदा जो पास केला होता 19 नोव्हेंबर 2018 रोजी तो रद्द केला आहे. बघा, तारखा लक्षात ठेवा मित्रांनो. सध्या जी आरक्षण जनजागृती रॅली जी निघाली होती मराठवाड्यामध्ये, त्यासाठी प्रचंड प्रतिसाद बघितलेला आहे, परंतु कायद्याचा अभ्यास सुद्धा महत्त्वाचा आहे मित्रांनो. यासाठी मराठा समाजातील जो बुद्धिजीवी वर्ग आहे यांनी सुद्धा आपलं योगदान कायद्याचा अभ्यास करून आपण दिलं पाहिजे. त्यामध्ये वकील मंडळी आहेत, डॉक्टर्स आहेत, शिक्षक, कर्मचारी या सर्वांनी आपापल्या परीने योगदान दिलं पाहिजे. कायद्याच्या कसोटीवर मराठा आरक्षण कसं टिकेल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी एक छोटंसं उदाहरण आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातलं. जेव्हा मूकनायक, प्रबुद्ध भारत व इतर पुस्तक आणि वृत्तपत्रांच्या माध्यमातून बाबासाहेब जनजागृतीचं आणि समाजाला शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा असा संदेश देत होते, त्यावेळेसचं उदाहरण आहे. हे करण्यासाठी त्यांना रात्र रात्र जागावं लागायचं, लिखाणाचं काम करावं लागायचं आणि हे असं करत असताना रात्रीचे 12, 1, 2 वाजेपर्यंत जेव्हा ते असं लिखाणाचं काम करायचे तेव्हा त्यागमूर्ती रमाई त्यांना येऊन विचारायच्या, साहेब किती कष्ट घेता, झोपा आता, जेवणसुद्धा तुम्ही वेळेवर करत नाहीत. त्यावेळेस साहेब त्यांना काय म्हणाले माहीत आहे का? माझा समाज गाढ झोपेमध्ये आहे आणि अज्ञानामध्ये खेपतत पडलेला आहे, शतकानुशतके अन्याय सहन करत आहे आणि या समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल, याच्यावरील अन्याय दूर करायचा असेल तर कुणाला तरी अतोनात कष्ट घ्यावे लागतील. आणि आजची परिस्थिती सुद्धा तशीच आहे. मराठा समाजावर गेली 75 वर्ष झालं त्यांच्या हक्काच्या आरक्षणापासून त्यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे. त्यांचा जो वाटा आहे, नोकरीमधील असो, शिक्षणामधील असो, तो कमी झालेला आहे. हा अन्याय दूर करण्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा रात्रंदिवस जीवाचं रान करत आहेत, रक्ताचं पाणी करत आहेत आणि यांना साथ देण्यासाठी समाजातील सर्वच बांधव, गरीब असतील, शेतकरी असतील, हे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आपण सुद्धा आपल्या परीनं योगदान दिलंच पाहिजे. त्यासाठी आपण सुद्धा काही ना काही कष्ट घेतलेच पाहिजे.